सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या आणि पैशाच्या राशीत लोळणाऱ्यांनीच मुख्यमंत्री व्हायचं का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. शेतकरी कुटुंबातल्या मुलाने मुख्यमंत्री होऊ नये असा कायदा आणि नियम आहे का? का सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या आणि पैशाच्या राशीत लोळणाऱ्या व्यक्तीने मुख्यमंत्री व्हायचं असा काही कायदा आहे का? असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना अप्रत्यक्ष लगावलाय. तसेच शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होतो हे त्यांच्या पचनी पडलेलं नाही, त्यामुळे अजून मला मुख्यमंत्री म्हणून मान्य करत नाही. सरकार पडेल यासाठी वाट बघतायत आणि रोज ज्योतिषाकडे जाऊन येत आहेत, पण अजून त्यांना खरा ज्योतिषी भेटला नाही, असा टोला देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अप्रत्यक्षरित्या उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. ते SANGLI च्या विठा येथे आयोजित कार्यक्रमामध्ये बोलत होते. शेतकरी मेळावा चालू होता आणि त्या शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, निवडणुकीसाठी योजना सुरू केली नाही, तुम्ही ताकद वाढवली तर 1.5चे 2, 2चे 2.5 होतीलच आणि त्यामुळे लाडक्या बहिणीला लखपती बनवल्याशिवाय आम्ही काही गप्प बसणार नाही. पण लाडक्या बहीण योजनेला खोडा घालणाऱ्या सावत्र भावांपासून लाडक्या बहिणींना सावध राहावं आणि कोल्हापुरी जोडा घेऊन थांबावं, असं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे.
ती पार आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. कारण अध्यक्ष जेव्हा बाबरसाहेब होते तेव्हा अध्यक्ष जसे होते तसेच आता पण अध्यक्ष तसेच आहेत, या सगळ्यांच्या पाठीशी उभे आहेत. आणि म्हणून सुहासच्या मागे हा एकनाथ शिंदे तर खंबीरपणे उभा आहेच आणि हे पण आहेत आणि अख्खी ही जनता जी आहे अमोल आहे, हा परिवार आहे, हा आपला परिवार आहे, हा माझा परिवार आहे, याला कधी कुठेही अंतर पडू देणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून दुर्दैव एवढंच, खंत आजही माझ्या मनात आहे की बाबर साहेबांना मी मंत्री बनवू शकलो नाही, कारण त्यांच्यासाठी जे मंत्रालय पाहिजे होतं ते मी राखून ठेवलं होतं. कारण शेवटी दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे. बाळासाहेब सांगायचे, दिघे साहेब सांगायचे, शब्द देताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करा, पण शब्द दिल्यानंतर मागे फिरू नका. आणि म्हणूनच ते एकनाथ शिंदेवर या काळात 50 आमदारांनी विश्वास ठेवला, 13 खासदारांनी विश्वास ठेवला, लाखो हजारो शिवसैनिक या राज्यातल्या जनतेने विश्वास ठेवला, तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.